मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज मोठी अपडेट. कांदा होणार पाच हजार, सहा हजार, सात हजार, आठ हजार रुपये प्रति क्विंटल. का होणार, कसा होणार, कशा पद्धतीने बाजारभाव वाढणार, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कांदा विषयी सर्वात महत्त्वाची अपडेट. कांदा मार्केट रेटमध्ये मोठी सुधारणा, कांद्याच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. मार्च एप्रिल महिन्यामध्ये कांदा होणार आठ हजार रुपये प्रति क्विंटल. हा तर कसा होणार कांदा प्रति क्विंटल आठ हजार रुपये क्विंटल, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बघूया आजच्या बाजारपेठेमध्ये मार्केटची कंडिशन काय आहे. सध्या मार्केटमध्ये तीन हजार साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल उन्हाळा कांदा सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये उन्हाळा कांद्याची काढणी सुरू होणार आहे. परंतु आता कांद्याचे दर जर बघितले तर कांद्याचे दर दोन हजार तीन हजार रुपये आहे. येत्या काही दिवसात हे कांद्याचे दर वाढणार आहे. पंधरा मार्चनंतर कांदा होणार आहे चार हजार, साडेचार हजार, पाच हजार, सहा हजार रुपये प्रति क्विंटल. मग कशा पद्धतीने वाढणार आहे, तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण लाल कांदा जो आहे आता कमी झालेला आहे, उन्हाळा कांदा चालू झालेला आहे. उन्हाळा कांद्याची लागवड जर बघितली तर प्रत्येक वेळेस उन्हाळा कांदा हा सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखेला लावलेला असतो. म्हणजेच काही नोव्हेंबरमध्ये, काही डिसेंबरमध्ये, काही जानेवारीमध्ये, म्हणजे हा काढणीला टप्प्याटप्प्यात येत असतो. परिणामी बाजारपेठेमध्ये आवक काय आहे ती लाल कांद्याची घटल्यामुळे बाजारात तेजी येणार आहे. आणि निर्यात जी आहे, भारताने बाहेरच्या देशांबरोबर करार करून निर्यात चालू केलेली आहे. मार्चपासून निर्यात चालू होणार आहे. मग याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे देश असेल त्या सर्व देशांमध्ये निर्यात होणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील कांद्याला चांगला बाजारभाव मिळणार आहे. याचं एक उदाहरण तुम्हाला दाखवलेलं आहे बघा. एका शेतकऱ्याने बारा एकर कांद्याला भरून ती अठरा लाख रुपये कमवलेले आहे. बारा एकरामध्ये त्याने साधारणतः पंधराशे पिशव्या काढलेल्या होत्या आणि अजूनही पाच एकर कांदा बाकी आहे. महाराष्ट्रात मागच्या वर्षीच्या तुलनेत जर विचार केला तर यावर्षी कांद्याला चांगले बाजारभाव मिळणार आहे. पाच हजारापर्यंत, सहा हजारापर्यंत आणि काही ठिकाणी आठ हजारापर्यंत सुद्धा बाजारभाव मिळणार आहे. याचं कारण जर बघितलं तर मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी कांदा लागवड कमी आहे आणि जे काही क्षेत्र आहे हे क्षेत्र पण कमी आहे. परिणामी महाराष्ट्रात कांद्याला चांगले बाजारभाव मिळणार आहे. आपल्या ठिकाणी आजच्या मितीला काय बाजारभाव होता हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आम्ही जो बाजारभावाचा अंदाज सांगितला आहे हा आपल्याला कसा वाटतो हे आम्हाला नक्की कळवा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. किती वाढ होणार आहे ती तर भरपूर मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे बाहेरच्या राज्यांमध्ये किंवा देशांमध्ये चांगली मागणी आणि आपल्याकडे जे कांद्याचं जे क्षेत्र आहे ते घटलेलं आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि कांदा असेल, तूर असेल, मु त्याचबरोबर कापूस असेल, सोयाबीन असेल या सर्व पिकांचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.